नमस्कार मित्र मी, मी, चाल चाल मी, मी सा आज सांगितल्याप्रमाणे किती वेळ आलेली मी पोलीस महासंचालकांनासुद्धा पत्र टाकून बघितलं खरं तर त्यांना आधी लेखी तक्रारी अर्ज दिलेला होता कोणत्याही प्रकारची हालचाल झाली नाही त्यामुळं मी पत्र टाकून बघितलं पोलीस महासंचालकांना आणि मी सांगितल्याप्रमाणे खरं तर मला माझी बोटं तोडून द्यायची कारण आज सर्वसामान्य माणसाचा आवाज सरकारपर्यंत पोहोचत नाही आणि संविधानिक पदावर बसलेले लोक आज दहशतवाद्यासारखी जनतेची पिळवणूक करीते मी आज माझे कपडे काढून गृहमंत्री यांना देतोय देवेंद्र फडणवीस साहेबाला माझी मायबाप सरकारला एवढीच हात जोडून विनंती आता सत्ता संघर्ष बाद झाला तुमचा देशात चाल काय चाललं राज्यात काय चाललंय मी एका शाळेची पोल खोल केली म्हणून माझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला माझं दैव बलवतं आमच्यातलं एकदा सी सी टी व्ही फुटेजमध्ये वणीचा शब्द घडवून कडावून त्या प्रकारची पूर्ण माहिती पोलीस महासंचालक दिल्यानंतर गुन्ह्यामध्ये सुद्धा दाखल झाली पण आजही गुन्हेगाराला पाठीशी घातले जाते याचं कारण म्हणजे संस्था चालकाची नातेवाईक ॲडिशनल एसपी जितक्या जी इतक्या मोठ्या बस पदावर बसलेल्या तिने तिच्या पदाचा वापर फक्त आपल्या नातेवाईकाचं पाप दाबण्याकरता केला मित्रां स्वतःच्या नातेवाईकाचं पाप दाबण्याकरता माझ्या खोटा बलात्काराचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि माझ्याकडे सगळे पुरावे असल्यामुळे त्यांची सगळी पायाखालची वाळू सरकलेली त्यांना माहिती आज आपली परिस्थिती ही सचिन वाजेसारखीच होणार आहे प्रदीप शर्मा असल पुण्यातलं हिट अँड रन प्रकरण असेल हे जितके प्रकरण महाराष्ट्रात झाले याच्यापेक्षा सगळ्यात मोठं कांड हे माझ्याबरोबर करण्यात ता। आलं होतं पण माझं दैव बल होतं म्हणून याच्यामध्ये मी कुठंतरी वाचलो म्हणजे अक्षरशः सी सी टी व्ही फुटेज मला पोलीस महासंचालकपर्यंत घेऊन जावं लागले तेव्हा या गुन्ह्यात बी समोर दाख दाखल होण्यात आली पण अजून काही कोणत्या प्रकारचा गुन्हा किंवा कोणत्या प प्रकारची चौकशी या लोकांची झालेली माझ्या ताकदीवर यांची पोलीस महा प्राधिकरण राज्य प्राधिकरणाकडे यांची चौकशी बसवलेली आहे पण मित्र आज ती वेळ आलेली की आज मला माझे शर्ट आणि बन्यान काढून ही गृहमंत्र्याला देऊन देवेंद्र फडणवीस साहेबांना मला माहिती आहे का ती नक्की न्याय देतील मला मला त्यांना माझी शर्टं बन्यान देऊन ह्या प्रकरणाची संपूर्ण सीबीआय चौकशी होईपर्यंत मी माझं जीवन असंच अर्धनग्न अवस्थेत जगणार आहे त्यासाठी मी आजच माझे शर्ट आणि बन्यान पोस्टाद्वारे गृहमंत्री साहेबांना हे पोस्टाद्वारे देतो आहे तरी गृहमंत्री यांनी लवकरात लवकर ह्या प्रकरणाकडे लक्ष देऊन या प्रकरणाची सी चौकशी करणं खूप गरजेचं आहे कारण सचिन वाजे सारख्या प्रकरणात एन आय चौकशी लागल्या गेली मित्राओ कारण संविधानिक पदावर बसून जनतेची जर अशा प्रकारे जर विटंबना केली जात असेल जनतेला आपल्या नातेवाईकासाठी जर आपल्या पदाचा चुकीच्या पद्धतीने वापर केला गेलेला असेल स्वतः ॲडिशनल एस चुकीचा वापर केला पण खालचे जेवढे सात अधिकारी यांनासुद्धा ज्या वेळेस म्हणजे इंग्रज ज्यावेळेस होते ज्यावेळेस पोलीस यंत्रणा जशी काम करायची तशीच पोलीस यंत्रणा आजही तसंच काम त्या मॅडमनी या आधी करून घेतलेलं आहे तर त्यासाठी मी आज माझे शर्टन पाण्यान काढून गृहमंत्र्यांना देतो आहे आणि गृहमंत्री लवकर लवकर ह्या प्रकरणाकडे लक्ष देऊन ह्या प्रकरणाची सीबीआय चौकशी करणं खूप गरजे आहे कारण इतकं मोठं कांड ह्या देशात होत असताना राज्य सरकारवर किंवा केंद्र सरकारवर या प्रकारामुळे शितुड्या उरल्या उडल्या जातील त्यामुळे राज्य सरकार केंद्र सरकारने या प्रकरणाकडे लक्ष द्यायचं आहे आणि माझी हातून विनंती राज्य सरकारला की माझं हे आंदोलन सरकारच्या विरोधात नाही आहे माझं हे आंदोलन केंद्र सरकारच्या विरुद्धात नाही माझं हे आंदोलन ज्या लोकांच्या विरुद्धात जे ज्या लोकांनी संविधानिक पदावरपासून संविधानिक पदाचा गैरवापर केला आणि संविधानाला छेद देण्याचा प्र, प्रकार केलेला आहे त्यामुळे ह्या लोकांच्या विरोधात आज माझं हे आंदोलन आहे जय जा जवान जय जा किसान